नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2016. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटना दुरुस्ती घटनाबाह्य झाली आहे? 1 97वी, 2 98वी, 3 99वी, 4 100वी. तर या PYQचं उत्तर होणार 3 99वी. पुढील PYQ ASO 2015. खालीलपैकी कोणत्या बाबींमध्ये राज्यघटनेत दुरुस्ती करणे किमान निम्म्यापेक्षा कमी असलेल्या विधानसभेच्या मान्यतेने शक्य होते? अ. राष्ट्रपतीची निवडणूक, ब. घटक राज्याचे संसदेतील प्रतिनिधित्व, क. संविधानाच्या सातव्या परिशिष्टातील सूची, ड. राज्याचे विधान परिषद रद्द करणे. पर्यायी उत्तरे: 1 अ, ब आणि क, 2 अ, ब आणि ड, 3 अ, क आणि ड, 4 ब, क आणि ड. तर या PYQचं उत्तर होणार 1 अ, ब आणि क. पुढील PYQ PSI 2014. भारतीय घटनेतील 120वी दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? 1 न्यायालयीन नियुक्ती, 2 सहकार, 3 शिक्षण, 4 निवडणूक सुधार. तर या PYQचं उत्तर होणार 1 न्यायालयीन नियुक्ती. पुढील PYQ PSI 2012. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? 1 पंतप्रधान, 2 राज्यपाल, 3 राष्ट्रपती, 4 मुख्य न्यायाधीश. तर या PYQचं उत्तर होणार 3 राष्ट्रपती. पुढील PYQ ESI 2017. Cabinet या संधीचा राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये उल्लेख केलेला आढळतो? 1 कलम 74, 2 कलम 75, 3 कलम 352, 4 कलम 353. तर या PYQचं उत्तर होणार 3 कलम 352. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.